ही जी मेट्रो आहे ही इंजिनिअरिंग मार्वल आहे. आता आपण ज्या रूटवर आलो त्या रूटवर आपण मिठी नदीच्या खालून आलेलो आहे. म्हणजे आपला जो टनेल आहे तो मिठी नदीच्या खालून आलेला टनेल आहे. आणि आपण बघितलं असेल तर अगदी गिरगाव सारख्या कंजेस्टेड एरियामध्ये देखील या मेट्रोने आपलं काम आता जवळजवळ पूर्ण केलेलं आहे. 2 स्टेशनचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आहे, ते झालं की पूर्ण मेट्रो खुली होईल. विशेषतः आतापर्यंत जेवढा मेट्रोचा भाग खुला झालेला आहे त्याला चांगला प्रतिसाद आहे, रायडरशिप वाढते आहे आणि एंड टू एंड जेव्हा मेट्रो होईल त्यावेळी रायडरशिप अजून वेगानं या ठिकाणी वाढेल. एकूण 26 स्टेशन्स या संपूर्ण मार्गावर आहेत आणि या 26 स्टेशन्सचं जर आपण बघितलं तर अतिशय स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारचे स्टेशन्स तयार केलेले आहेत. अनेक स्टेशन्सला मल्टिपल एंट्री दिलेली आहे, त्यामुळे कुठेही कंजेशन होणार नाही, लोकांची सुविधा होईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे. विशेषतः मेट्रो 3 ही आपलं जे एअरपोर्ट आहे त्याच्याकरता देखील अत्यंत सुविधापूर्ण अशा प्रकारची ही मेट्रो 3 असणार आहे. त्याला अजून तिथलं काही बांधकाम चाललं आहे, त्यामुळे मेट्रो तर आता सुरू होऊन जाईल, पण लोकांना जी सीमलेस कनेक्टिव्हिटी मिळायची आहे त्याला थोडा काळ लागेल. तोपर्यंत शटल सर्व्हिस ही आपण उपलब्ध करून देऊ, जेणेकरून मेट्रोनेच एअरपोर्टवर लोकांना जाता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न या ठिकाणी असणार आहे.